आरती ओवाळू, आरती ओवाळू तुझ गौरा, जय देव जय देव. मूर्ती बाहेर दाखविया मा.
तर नमस्कार मंडळी, तर आज आहे दुसरा दिवस आपला कोकणातला आणि आज मी तुम्हाला खूप काही गोष्टी नवीन नवीन दाखवणार आहे. आणि त्यामधलं पहिलं आहे की आपला आज 1.5 दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. तर आपण चला जाऊया. आपल्यासोबत आज आहेत दोघंजणं, आदेश आणि सिद्धेश, आणि आम्ही आलेलो आहोत थोड्याशा रील काढायला. तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो, खूप छान असा व्ह्यू. हे बघा, हे आहेत आमच्या गावाचे कौलारू घरं. एवढे सुंदर, छान आणि शांत वातावरण आहे, एकदम मस्त.
बोल जा.
लागलं काहीतरी. चला आता आम्ही जाणार आहोत खाली घरी.
हळू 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 एकत्र घेऊन जाशील मला.
चल पुढे सरक.
तू जा पुढे.
मी जाऊ पुढे?
जा.
मी धावत जाईन.
तू धावत जा, मला जायचं.
चला तर आम्ही जाणार आहोत आता खाली.
चला.
आमच्या व्हिडिओज काढून झालेले आहेत, आमच्या व्हिडिओज काढून झालेले आहेत आता.
हाय गाईज. तर आमचा एक पार्टनर पाठीमागं आहे, हा, कारण की त्याच्यानंतर चालून होत नाही पटापट.
तो येईल हळूहळू चालत. अरे आता मी तुम्हाला एक छान असा व्ह्यू दाखवतो, ते म्हणजे पडवळ,
गावठी पळवळ बघा, सुंदर.
गावठी पडवळ. बघा, हे आहेत गावठी पडवळ. बाय कर.
तर गाईज बघा, आमचा मेंबर आला पाठीमागं, हळूहळू चालत येत आता आला आमच्या सोबत.
दोघा पडला तर काय मजा येईल ना जर तू ते तुला पकडलं
हा, तो बघ, तो बघा काय बोलतोय गाईज, काय बोलतोय बघा.
गाईज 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 सारखं बोलणं गरजेचं नाहीये.
सिद्धेश तुझे पकडले ना डायरेक्ट दोघं पडाल पडले.
अरे भावा समजून घे ना तू, समजून घे भावा, असं काय करतोय, भावना समजून घे ना, भावना महत्वाची आहे.
डायरेक्ट दोघं पडाल. भावना, भावना महत्वाची आहे. भावना नाही, स्कूलमध्ये नव्हती भावना माझ्या.
हा बाबा, आमच्या स्कूलमध्ये होती भावना, मी पटवलेली.
माझ्या आवडती गाडी हे बघा.
काय नाही, पुढच्या वर्षी असेल गणपती.
पुढच्या वर्षी हीच गाडी आमच्या घराच्या पुढे असणार,
आम्हाला असेल पुढच्या वर्षी.
विचार कर.
BMW.
हा हा
हा हा, हे आमचं घर, ह्या घराच्या पुढे बाईक आमची लागणार BMW.
पुढच्या
असं काय हे जमणार नाही, हे सांगून ठेव माणसं, जमणार नाही आधी सांगतोय. काय मला विचारत पण नाही लोक. सिद्धेश बरोबर आहे का नाही विचारलं पाहिजे ना.
जा जेवून घे, मी जेवलो.
जा जेव जा, चल.
हा, मम्मीला पाठवतो, पप्पाला पाठवतो.
हा जा पाठव. Bye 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 bye.
चला तर काहीच बाय बाय. आम्ही जातो दुकानात.
थांब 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 थांब. हा माझा ब्लॉग कमी आणि ह्याचा ब्लॉग जास्त वाटतोय, ह्याचा ब्लॉग जास्त वाटतोय.
जास्त आहे. हा, शेवटी भाव माझाच आहे तो पण, आणि आपण पण भावाला बोललो मी पैसे देतो, पण भाव काय ऐकतच नाही. बोलतो मी काय बनणार आहे आपला रामदेव बाबा. बघा रामदेव बाबा बनणार आहे.
भावाला बा रामदेव बाबा बनूया.
हा,
अब तू जर दाढी मिशी काढल्या नाहीस, ए नाही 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 थांब ना, तू जर दाढी नाही काढलीस तर तुझी बायको.
मी रामदेव बाबाचा मोठा भक्त आहे. बघा रामदेव बाबाचा मोठा भक्त आहे मी. नाही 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 भावा नको, असं काय नको, मला.
तर चला आपलं आदेश येऊन गेला. हा काय आणलंस मानसी?
शेव आहे.
शेव आहे. अरे
खीर खीर
खीर खीर मानसीने आणलेली आहे खीर. बेटा मानसी thank you.
Welcome.
मस्त आहे एकदम छान, मस्त खीर बनवले मानसीने, छान. चलो हाय. तर आज आहे आपल्या बाप्पाचं विसर्जन. तर आमच्याकडे एक असतं की गणपती विसर्जन करताना त्यासोबत एक दिवा विसर्जन केला जातो. तर दिवा म्हणजे कसं असतं की तेरीचं जे पान असतं त्याच्यामध्ये शेण जे सारवतो आपण बेसिकली, तर ते शेणमध्ये एक दिवा म्हणजे हा जो आहे कौंडाळ तो कट केला जातो. त्याच्यामध्ये आपण ठेवणार आहोत कापसाची वात आणि ते मग पेटवून गणपतीसोबत न्यावा लागतो आणि मग तो गणपती विसर्जन करायच्या अगोदर ते विसर्जन केलं जातं. तर लेट आपण ते बनवूया आता. अशा प्रकारे आपला दिवा रेडी झाला आहे. तर आपण नेक्स्ट प्रोसेसला लागूया.
ए, आधी सिगरेट शॉट घे लगेच.
फक्त बघ, आपण कसं गावदेवीचं नाव घेतो, तसं गणपतीचं नाव घे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, हा नारळ कोणाचा ठेवलेला आहे?
मोरया. चार बहिणींचा.
चार बहिणीचा नारळ ठेवलेला आहे, तो मान्य करून घे. सुखी संसार त्यांचा होऊ दे, चांगलं होऊ दे. आणि चार नारळ दिले ते मान्य करून घे आणि त्यांच्या पाठीशी उभा राहा.
नोकरी.
गणपती बाप्पा.
पुढच्या वर्षी आता उरकून दे.
सिद्धेश भाई, तेरे को वो बुला रहा है, लड़का बुला रहा है.
मोरया.
बोलता है ना,
उठा.
गणपती बाप्पा.
मोरया. किचन मध्ये दाखव ना, किचन दाखव. तोंड कर तिकडे बघ.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया. लवकर या. जा खाली जा.
अरे कुठे गेला? मी इकडे स्टँड करते तो गेला पुढे.
परत बोल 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 बोल.
गणपती बाप्पा
मोरया.
कोणतरी आहे तो. के लिए हमारे इधर बारिश गिरी है क्या?
हमने इधर बारिश गिरी है, हम लोग अभी निकल रहे हैं अभी.
हम इधर अभी गणपति को विसर्जन करने आए हैं. वो देखो हमारा बाप्पा.
हा भारी ना खतरनाक आहे तो.
ठेवा आता, बस झालं. बस.
थांब थांब, इकडे थांब.
आजचा पुरस्कार आहे सिद्धेशला, कारण त्यांनी माझे चांगले चांगले व्हिडिओ काढले. तो आज आपला झालेला आहे गणपती विसर्जन 1.5 दिवसाचं आणि आम्ही चाललो आता घरी. चलो, let's go, bye. आणि प्लीज
और ये हमरे गौरव का.
हे सगळ्यांनी एकसाथ बोला, like, comment, thank you. Ganpati Bappa पुढच्या वर्षी.